नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावती व राष्ट्रीय अपंग सोश असोसिएशन अमरावतीच्या वतीने खालील क्रामा कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. एक, दिवाळीनिमित्त गरजू अपंग व्यक्तींना फराळ किट वाटप करणे. दोन, माननीय ज्ञानोबा पुंड साहेब अमरावती जिल्ह्यातील प्रथम दिव्यांग सक्षमीकरण अधिकारीपदी नियुक्त झाल्याबद्दल सत्कार कार्यक्रम. तीन, राष्ट्रीय अपंग असोसिएशन अमरावती संस्थेचे आजीवन असलेल्या सभासदांचा सत्कार. माननीय श्री और श्रीमती, आपली उपस्थिती प्रार्थनीय. माननीय विजय गलाने, आजीवन सदस्य, अपंग असोसिएशन अमरावती. माननीय श्री भैयासाहेब हांडे, आजीवन सदस्य, अपंग असोसिएशन अमरावती. माननीय श्री चंद्रकांत मोदी, आजीवन सदस्य, अपंग असोसिएशन अमरावती. माननीय सौ त्रिवेणी भी हांडे, आजीवन सदस्य, अपंग असोसिएशन असोसिएशन अमरावती. कार्यक्रमाचे उद्घाटक सत्कारमूर्ती माननीय श्री ज्ञानोबा पुंड साहेब, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, अमरावती. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुधाकर बी काळे, अध्यक्ष, राष्ट्रीय अपंग असोसिएशन अमरावती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री शेख अनिस पत्रकार, अध्यक्ष, अपंग जनता दल सामाजिक संघटना. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री फरीद शहा साहेब, सहाय्यक लेखा अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय श्री सुनील वानखेडे साहेब, वरिष्ठ सहाय्यक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अमरावती. माननीय श्री सुनील टिंगणे साहेब. कार्यक्रम स्थळ राष्ट्रीय अपंग असोसिएशन अमरावतीद्वारा संचालित श्री देवीदास काळे निवासी अस्थिव्यंग अपंग विद्यालय व प्रशिक्षण केंद्र, कोंडेश्वर रोड, वडनेरा, तालुका जिल्हा अमरावती. महा कार्यक्रम दिनांक गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी, वेळ दुपारी एक वाजता. मयूर मेश्राम, अमरावती जिल्हाध्यक्ष अ ज the, Rahul Wankhede, Amravati जिल्हा सचिव अ ज the, Karamat Shah, Akola जिल्हाध्यक्ष, ज्योती देवकर, सरोज पुनसे, कांचन कुंकडे, वैशाली सपकाळ, धनश्री पटोरा, शेख शकील, मुतलीब चाऊस, राजेश पटोकार, मोहम्मद इलियास, राजिक शाह, मोहम्मद राजिक शेख, रुस्तम, अनवर शाह, नासिर बेग, निकिता कावरे, प्रमोद शेबे, अमोल इटवाले, किशोर नागदेवे. धन्यवाद.